Hanuman जयंतीवर पहा मनोकामना पूर्तीचे पाच सोपे उपाय. हनुमान मंत्राचा प्रयोग कोणत्याही शुभ मुहूर्त, मंगळवारी किंवा शनिवारी केला जाऊ शकतो, पण हनुमान जयंतीवर केले जाणारे पूजन लाभकारी असतं. या मंत्राचा जप करण्यापूर्वी हनुमानाला यथाशक्ती पूजन, चंदन, रक्तपुष्प, शेंदूर, बेसनाच्या लाडूचा नैवेद्य, लाल वस्त्र, पान, यज्ञोपवीत व इतर सामुग्री चढवावी. रक्तकमलच्या आसनाचा उपयोग यथेष्ट आहे. रक्तप्रवाळाची माळ नसल्यास रुद्राक्षाची माळ घेऊ शकता. एक. रोजगार ऐश्वर प्राप्तीसाठी हनुमंत गायत्री मंत्राची यथाशक्ती अकरा, एकवीस किंवा एकावन्न माळ करा. हवन करा, मंत्र सिद्ध होईल. नंतर नित्य एक माळ जपा. ओम ह्रीं अंजनाय विद्महे पवनपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात. दोन. मनोरथपूर्तीसाठी मंत्र. ओम नमो भगवते अंजनेयाय महाबलाय स्वाहा. तीन. संकट, बंधन मुक्ती आणि शत्रू संहारासाठी वरील विधीप्रमाणे या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते हनुमंते महारुद्राय हुं फट स्वाहा. सिद्धिप्राप्तीसाठी सतत विधिपूर्वक जप केल्याने हनुमान स्वतः दर्शन देऊन किंवा त्यांची प्रचिती होऊन ते वर प्रदान करतात. ओम हम पवननंदनाय स्वाहा. पाच. शत्रू आणि क्रोध नाश करण्यासाठी मोहरीच्या तेलाने हनुमानाला अभिषेक करावा. ज्यांना क्रोध अधिक येतो त्यांनी या मंत्राचा जप नेहमी किंवा काही दिवस तरी करावा. या मंत्राचा जप केल्याने सुखशांती मिळते. मंत्र: ओम नमः शिवाय, ओम हम हनुमंते श्री रामचंद्राय नमः. या व्यतिरिक्त श्री विचित्रवीर्य हनुमानमाला मंत्र, हनुमान स्तोत्र, शतनाम, सहस्त्रनाम, लांगुलास्त्र, शत्रुंजय हनुमान स्तोत्र, एकमुखी हनुमान कवच, पंचमुखी अनुष्ठान. नंतर तेरा बटूक भोजन करावे. Jai shree Ram.